काळात आमदार रोहित पवार यांनी माझा नागपूर येथे सत्कार केला. त्यावेळेस मी त्यांना सांगितलं की आता जर सत्कार करायचा असेल तर माझा सत्कार घरी केला पाहिजे, कारण मी तुमचा सत्कार निवडून आल्यावर घरी केला होता. आता मी जरी निवडून आलो नाही तरी तुमची इच्छा माझा सत्कार करण्याची झाली आहे, तर मी माझ्या घरी तुमचा सत्कार केला तर आता तुम्ही माझ्या घरी सत्कार केला पाहिजे. त्यांनी कबूल केलं. मग मी नागपूर येथे हिवाळी अधिवेशनाच्या दरम्यान सत्कार स्वीकारला. पण आज दिवसभरामध्ये मी बारामतीला कालपासून बारामतीला येणार आहे असं कळून देखील आत्तापर्यंत त्यांच्याकडून काही निमंत्रण मिळालं नाही. पण शेवटी मी केलेला सत्कार जर त्यांना सत्कार करायची इच्छाच आहे तर घरी बोलून सत्कार केला पाहिजे आणि ही त्यांची संस्कृती त्यांनी जोपासली पाहिजे. मला वाटतं की विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दगाफटका झाला आणि ही पूर्वनियोजित नुराकुस्ती होती आणि ही नुराकुस्ती असल्या कारणानं मला लक्षात आलं नाही, परंतु निवडणुकीच्या निकालानंतर ही नुराकुस्ती आहे असं वारंवार सांगण्यात आलं. भविष्यात ही नुराकुस्तीची पूर्ण काळजी घेऊन 2029च्या निवडणुकीकडे मी पाहतो.
म्हणजे आजचा
नाराजी आहे म्हणण्यापेक्षा अल्पशा मताने पराजय झाल्याच्या नंतर कोणाची नाराजी असणारच, पण दोन भिन्न विरोधी पक्ष आणि दोन महाविकास आघाडी महायुती ही कर्जत जामखेडमध्ये आणि बारामतीमध्ये एकत्र आली, ही विचारधारेला आणि वारसाला हरताळ फासणारी होती.
का बारामतीला? कारण दोन
रोहित पवारांनी माझा सत्कार केलाच आहे, परंतु मी सत्कार करतेवेळीच त्यांना सांगितलेलं आहे, मी तुम्ही निवडून आल्यानंतर माझ्या घरी बोलून सत्कार केलेला आहे. आता मी निवडणुकीला जिंकलो नाही, परंतु मी सर्वोच्च पदावर गेलो आणि तुमचं मन सांगतंय की माझा सत्कार करायचा. तुमचा सत्कार घ्यायला माझी काही हरकत नाही, पण तुम्ही माझ्या घरी, तुमच्या घरी पिंपळीला सत्कार केला पाहिजे आणि खरंच ती मग संस्कृती जोपासली असं म्हणता येईल. आता इलेक्शन कमिशनचे त्याच्यावरती डायरेक्शन येणं अपेक्षित आहे आणि त्यानुसार पुढील कारवाई होईल. त्यामुळं EVMवरती काही जर बेरजेमध्ये कोणाची मतं कोणा इकडं मोजली तिकडे मोजली, एखाद्या पेटीत इकडं तिकडं झालं आणि जर शंका असेल तर इलेक्शन कमिशनच्या गाईडलाईन्समध्ये तुम्ही हरकत घेऊ शकता, पैसे भरून तुमची फेरमत मोजणी होऊ शकतो. हे विरोधी पक्ष असेल की सत्ताधारी पक्ष असेल, सगळ्यांसाठी तो अधिकार आहे. मला शंका वाटली, मी देखील पैसे भरलेले, त्याच्यामुळं आता निवडणूक आयोग त्याच्या संदर्भामध्ये आदेश काढेल आणि त्या पुढील त्याप्रमाणे कारवाई होईल.